नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काकडीचं खमंग थालीपीठ. एकदम पौष्टिक आणि टेस्टी recipe आहे. त्यासाठी मी इथे एक मोठी kakadi साल काढून किसून घेतली आहे. जर kakadi जास्त कोवळी असेल तर साल नाही काढली तरी चालेल. काकडीतील पाणी काढायचं नाही. काकडीतील पाण्यातच आपण पीठ भिजवणार आहोत. आता ह्यात काय घालायचं ते बघूयात. तर हा काकडीचा किस साधारण दीड वाटी भरला आहे. त्यासाठी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, पण सुरुवातीला पाऊण वाटी पीठ घालते. अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालूया. पीठ घालताना अंदाजानेच घालायचं, म्हणजे काकडीत किती पाणी आहे त्या हिशोबाने. आता ह्यात घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे घालून पाणी न घालता असं थोडं दरदरीत वाटून घेते, ते घालूया. मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा ते एक चमचा लाल तिखट. हिरवी मिरची पण वापरले, त्या अंदाजाने लाल तिखट वापरायचं. दोन चिमूटभर हिंग आणि एक चमचा ताजं दही घालायचं. दही खूप जास्त आंबट नसावं. आता पाणी न घालता हाताने असं मिक्स करून घेते. मिक्स करताना भाकरीच्या पिठाप्रमाणे खूप जोर लावायचा नाही, हलक्या हाताने मिक्स करायचं. काकडीत जेवढं पाणी आहे त्या पाण्यातच हे पीठ भिजलं पाहिजे. खूप जास्त सैल वाटलं तर आणखी पीठ तुम्ही घालू शकता. हे बघा, उरलेलं पाव वाटी ज्वारीचं पीठ पण घातलंय, म्हणजे मला पूर्ण एक वाटी ज्वारीचं पीठ घालावं लागलं. आता लगेच ह्याचे थालीपीठ करून घेऊयात. खूप जास्त वेळ असंच ठेवलं तर पीठ अजून सैल होईल, मग आणखी पीठ घालावं लागेल. काकडीचं थालीपीठ थापण्यासाठी मी रुमाल ओला करून पूर्णपणे पिळून घेतलेला आहे. हात पाण्यात बुडवून हवा तेवढा गोळा घ्यायचा आणि बोटाने थालीपीठ थापून घ्यायचं. बोटाला पीठ चिकटत असेल तर पुन्हा पाण्यात बोटं बुडवायची. आपल्याला हव्या त्या जाडीचं थालीपीठ थापून झाल्यानंतर वरून थोडेसे पांढरे तीळ लावून बोटाने असे दाबून घ्यायचे. मध्ये छिद्र करायचा, म्हणजे त्यात तेल घालता येतं. आधीच गरम केलेल्या तव्यावर थोडंसं तेल घालून अलगदपणे थालीपीठ घालून घ्यायचं. गॅस लो टू मीडियम असावा. आता फक्त दहा सेकंद ह्यावर झाकण ठेवायचं. दहा सेकंदानंतर झाकण काढलं की वरून तेल किंवा तूप सोडायचं.
एका साईडने व्यवस्थित भाजलं की पलटी करायचं. असा छान खरपूस भाजला गेला पाहिजे. हे थालीपीठ कमी गॅसवर भाजतंय तोपर्यंत दुसरं थालीपीठ थापूया. रुमाल पुन्हा पाण्यात बुडवून पिळून घ्यायचा. बोटांना पाणी लावून थालीपीठ थापून घ्यायचं. ही थालीपीठं बनवायला फार जास्त वेळ लागत नाही आणि खायला खूपच खमंग लागतात, त्यामुळे नक्की घरी ट्राय करून बघा. दुसऱ्या साईडने सुद्धा थालीपीठ छान भाजलं गेलं आहे. हे आता काढून घेऊया. थालीपीठला तीळ असे तव्यात घातल्यानंतर वरून पण घालू शकता किंवा मग पिठात मिक्स केले तरी चालेल. कोणाला जर वाटलं की तीळ उष्ण आहेत, गरमी आहे तर तीळ नाही घातले तरी चालतील. थालीपीठ तव्यात कसं घालायचं ते परत एकदा दाखवते. हे बघा, असे रुमालाने दोन टोक पकडून अलगदपणे तव्यात सोडायचं. जर रुमालाला थालीपीठ चिकटलं तर रुमालावर हलकसं पाणी शिंपडायचं. तर असे हे पौष्टिक आणि टेस्टी काकडीचं थालीपीठ एकदा नक्की करून बघा. एखादी आवडती चटणी, सॉस किंवा दह्याबरोबर मस्त लागतात. recipe आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी आपल्या अरुणा जमदरे या मराठी recipe चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व recipe तुम्हाला नेहमी बघता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.